जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले आपल्या हक्काची वाहिनी सुवर्ण समूहावर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज सर्वप्रथम मी आपणास आवाहन करतो की आपण व्हिडिओतील मुलींची माहिती ऐकण्या अगोदर जर सुवर्ण समूह या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घंटीची बटन अवश्य दाबा, कारण आपण आता ह्यापुढे दर रविवारला मुलामुलींची माहिती ऑनलाईन सुवर्ण समूहावर लाईव्ह दाखविणार असून आपणास ज्याही मुलामुलींची माहिती हवी असेल व आपली माहितीसुद्धा लाईव्हमध्ये सांगायची असेल तर आपण लाईव्ह प्रक्षेपण सुवर्ण समूहावर लवकरच सुरू करीत असून यामध्ये आपण कमी शिक्षण असलेल्यापासून तर जास्त शिक्षण असलेल्या मुलामुलींची माहिती लाईव्ह दाखविणार आहोत. तसेच शेतकरी, कमी शिक्षित, उच्च शिक्षित, मुंबई, पुणे, नाशिक, हैदराबाद, बंगलोर, अन्य राज्यातील व देश विदेशात नोकरी करणारे, व्यवसाय करणाऱ्या मुलामुलींची माहिती आपण लाईव्हमध्ये दाखवणार आहोत. आता आपली वर वधू परिचय मेळाव्यात जाऊन आपला वेळ व प्रवास यातून सुटका होईल व लवकरच आपणास लाईव्ह मुलामुलींची माहिती मिळणार असून जेव्हा हे लाईव्ह प्रसारण सुरू होईल तेव्हा जर आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल व घंटीची बटन दाबली नसेल तर आपणास ह्या लाईव्ह परिचयात सहभागी होता येणार नाही. तेव्हा आपण हे लाईव्ह परिचय घर बसल्या आपले आई वडील व पालकांसोबत आपला परिचय व अन्य साथीदारांचा परिचय, मुला मुलींचा परिचय पाहायचा असेल त्यासाठी अगोदर चॅनल सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. तर मी आशा करतो की आपण जर अजूनपर्यंत ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या व आपले नातेवाईक, मित्रपरिवारांना ही लिंक पाठवा, जेणेकरून ते सुद्धा या लाईव्ह परिचय मेळाव्यात सहभागी होऊ शकतील. व आपण आपला बायोडाटा माहिती दिली नसेल तर लगेच आपली माहिती, आपल्या मुलामुलींची माहिती आमच्याकडे पाठवून आपला बायोडाटा एडिट करून घ्या. या माध्यमातून आपण घर बसल्या आपले योग्य जीवनसाथी शोधणार आहोत. चला तर आज आपण एकवीस वर्षीय बी ए शिक्षण झालेल्या पहिल्या मुलींची व दुसरी मुलगी जिचे वय बेचाळीस वर्ष एम ए बी एड झालेली मुलीची माहिती सांगणार आहोत. ज्यांना एकवीस वर्षापर्यंत कमी शिक्षण झालेल्या मुलीची माहिती पाहिजे असेल त्यांनी व जे वयस्कर आहेत, ज्यांना चाळीस ते बेचाळीस वयोगटातील मुलींची पाहि माहिती पाहिजे असेल त्यांनी आपल्या योग्य मुलींची माहिती लिहून घ्या. आपण माहिती लिहून घेत नाही व फोन करून आम्हाला उलट सुलट पुन्हा त्याच मुलींबद्दल विचारत राहता. आमची ही सेवा संपूर्ण मोफत असून आमची विवाह जुळवण्याची संस्था नसून मॅरेज ब्युरो सुद्धा नाही. आमचे कुठेही ऑफिस नाही. तर आपण पाठविलेले बायोडाटा आम्ही आमचे फॉर्मॅटमध्ये एडिट करतो, त्याचा मात्र नाम मात्र चार्ज घेतो व आपणास आमच्याद्वारे चालविलेले व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड करतो, त्याद्वारे आपणास निशुल्क सेवा देतो. आम्ही मुलामुलींचे लग्न बोलणी करून देत नाही किंवा मुलामुलींची बैठकसुद्धा करून देत नाही. तर आपण मुलामुलींचे आपणास मुला नंबर देतो, आपण स्वतः एकमेकांसोबत बोलून आपली विवाह बोलणी करायची आहे. आम्ही त्यात कसलीच मध्यस्थीसुद्धा करीत नाही, हे लक्षात घ्यावे. ह्याच माध्यमातून आमच्याकडे प्राप्त झालेल्या अनेक मुलामुलींचे विवाहसुद्धा जुळले असून ते आता सुखी वैवाहिक जीवन जगत आहेत. चला तर सर्वप्रथम आपण एकवीस वर्ष मुलीची माहिती लिहून घ्या. ह्या मुलीचा जन्मवर्ष दोन हजार तीन असून मुलीची उंची पाच फूट तीन इंच इतकी आहे. मुलीचे शिक्षण बी ए झालेले असून मुलगी सोनार समाजाची आहे. मुलगी ही सांगली जिल्ह्यातील असून मुली मुलगी पाहायला सुंदर आहे. सांगली जिल्ह्यातील ज्वेलरी व्यवसाय करणारे किंवा चांगले प्रायव्हेट नोकरी करणारे सोनार समाजाचे मुलं जर त्यांना कमी वयाची व कमी शिक्षणवाली मुलगी असेल त्यांनी संपर्क करावे. मुलगी कमी व पदवी मुलीला कमी कमीत कमी पदवीधर मुलगा असावा. मुलगी पसंत असेल त्यांनी आपला बायोडाटा आमच्याकडे पाठवावे. अगोदर आपला बायोडाटा मुलीला पाठविला जाईल, त्यानंतरच आपणास मुलीचा संपर्क नंबर दिला जाईल. तर दुसरी मुलगी ही बेचाळीस वर्षाची असून या मुलीचा जन्म एकोणीसशे ब्याऐंशी आहे. मुलीची उंची पाच फूट असून मुलीचे वजन बावन्न किलोग्रॅम आहे. मुलीचा वर्ण गहू वर्ण असून मुलीचे शिक्षण एम ए बी एड झालेले आहे. मुलगी मुलीला पाच बहिणी असून सर्व बहिणी विवाहित आहेत. मुलीला आई वडील नाही.
मुलगी पाहायला सुंदर देखील असून मुलगी सोलापूर जिल्ह्यातील असून सध्या ते पुणे येथील वास्तव्यात आहेत. या मुलीचा मुलीला मुलगा सुशिक्षित, निर्व्यसनी, स्वतःचे घर असावा, नोकरी व्यवसाय करणारा व पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातील असावा, त्यापेक्षा मोठा नसावा व शक्य झाल्यास मुलगा पुणे येथीलच असावा. या मुलीसाठी मुलाच्या बाबतीत जातीची अट नाही. मुलीचे अपेक्षेप्रमाणे मुलगा असल्यास त्यांनी आपला बायोडाटा संपूर्ण माहितीसहित नवीन फोटोसहित पाठवावे. आपला बायोडाटा या मुलीचे पालकांना पाठविले जाईल व त्यांचा होकार आल्यावरच आपणास मुलीचा संपर्क नंबर दिला जाईल. तेव्हा संपूर्ण माहिती समजून घ्यावे. आपण सुद्धा आपल्या मुला-मुलींसाठी योग्य जीवनसाथी शोधत असाल तर आमचेद्वारे चालविले गेलेले व्हॉट्सअपच्या माध्यमातून वर वधू समूहात सहभागी व्हा व आपले बायोडाटा सुद्धा पाठवून ते एडिट करून घ्या. जर आपणास या मुलींचे अपेक्षेनुसार आपलं विवाहयोग जुळून येत नाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण आपले नातेवाईक, मित्रपरिवार यांना पाठवा. त्यांच्याकडे ह्या वयोगटातील मुला मुली मुली असतील, मुला यो मुली योग्य मुलं असतील तर ते सुद्धा या मुलींसोबत विवाह बोलू बोलणी करू शकतात. आपणास विनंती आहे की आपण कुठेही पैसे भरू नका. निशुल्क असलेल्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सहभागी होऊन मुला मुलींचे बायोडाटा बघा व आपले बायोडाटा सुद्धा ग्रुपवर टाका. आणि हो, परत एकदा आपले लक्षात आणून देतो की लगेच आपण ऑनलाईन लाईव्ह परिचय मेळावा सुवर्ण समुह ह्या चॅनलवर आयोजित करीत आहोत. त्यात आपण सहभागी व्हायचे आहे आणि जर आपणास सहभागी व्हायचे असेल तर आपणास चॅनल सबस्क्राईब करून घंटीची बटन दाबणे आवश्यक आहे. त्याकरिता आताच खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करून घंटीची बटन दाबा व चॅनल सबस्क्राईब करा. व मित्रांनो, समाज बांधवांनो, मातांनो, भगिनींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे विवाह करण्यास मुलं मुली इच्छुक असतील व योग्य जीवनसाथी शोधत असतील त्यांच्या आपला जीवनसाथी आमच्या माध्यमातून अवश्य मिळेल. आणि समाज बांधवांनो, पुढील भागात आपणास कुठल्या शहराची माहिती हवी आहे ते आपण नक्की कॉमेंट्समध्ये लिहून सांगा. आमच्या ह्या कार्यात आपण आमचे व्हिडिओ शेअर करून सहभागी व्हा व आपले काही मनोगत असतील ते सुद्धा सांगा.
आणि आम्ही ह्यानंतर जे लाईव्ह प्रसारण करणार आहोत त्यात आपण सगळ्या समूहातील, सगळ्या वयोगटातील सर्व शिक्षित मुलींचे माहिती आपणास लाईव्ह सांगणार आहोत. ही संकल्पना आपणास कशी वाटली, ह्या संकल्पनेत आपण काय करू शकतो हे सुद्धा आपण कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा. कारण आपणास घरी बसल्या मुला मुलींची माहिती आता आपल्याला सहपरिवार पाहता येणार असून आपल्या ज्याही मुलींचा संपर्क नंबर हवा असेल, मुलगी किती शिकली आहे, कुठे नोकरी करते, काय करते, हे सर्व आपण हे या चॅनलच्या माध्यमातून आता जुळवून आणणार आहोत. त्यात आपण आपली संकल्पना सांगावे, आपले मनोगत सांगावे, आपणास काही सुधारणा करायच्या असतील ते सुद्धा सांगावे. आणि त्यासाठी मात्र आपणास ही लिंक, आपणास ज्या दिवशी आम्ही हे लाईव्ह दाखवणार आहोत त्याची लिंक आपणास मिळायला हवी असं आपणास वाटत असेल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. तर चला पुन्हा भेटूया नवीन भागात. तोपर्यंत सर्वांना जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय.